नमस्कार सगळ्यांना. आणि आज मी सांगतेय त्या गच्चीवरच्या रात्रीची उरलेली गोष्ट. आता मागच्या भागात तुम्ही ऐकलं होतं कसल्या मजा, कसल्या गप्पा, आणि तो खास दोस्त माझ्या शेजारी बसला होता. तर झालं असं, रात्र वाढत गेली. एक एक करून सगळे घरी निघाले. कोण झोपायला गेला, कोण आईची हाक ऐकून पळाला. शेवटी फक्त आम्ही दोघंच उरलो. आणि तिथून खरी गंमत सुरू झाली. तो म्हणाला, तुला भीती नाही का एवढ्या रात्री गच्चीवर एकटी थांबायची? मी हसून म्हणाले, भीती कसली? मी तर थांबले मजा करायला. तेवढ्यात वाऱ्याची थोडी झुळूक आली आणि माझे केस चेहऱ्यावर उडाले. त्याने हलक्याच हाताने केस बाजूला केले. हृदय तर धडधडायला लागलं. तो हळूच म्हणाला, असं वाटतं ही रात्र थांबावी. आणि तूही. माझ्या गालावर लाजेची हसू, पण चेहऱ्यावर गुपित ठेवून मी लगेच म्हटलं, रात्र संपणारच आहे, पण आठवण राहणार. मग आम्ही दोघं गच्चीच्या कडेला जाऊन बसलो. शहराचे दिवे चमकत होते. कुठे लांब एखादं गाणं ऐकू येत होतं. आणि त्या मस्त गप्पा सुरू झाल्या, प्रेमाची, अफेअरची, लहानपणीच्या खोड्यांची. मग तो म्हणाला, तुला आठवतंय का, लहानपणी आपण दोघं लपाछपी खेळायचो आणि तू नेहमी गच्चीवर लपायचीस. मी पण लगेच उत्तरले, हो, कारण गच्चीवर एक वेगळीच मजा असते. तेवढ्यात हलकासा पाऊस पडायला लागला आणि आम्ही चिंब भिजलो. मी ताडकन म्हणाले, चल आता पळ, नाहीतर दोघं आजारी पडू. तो म्हणाला, अजून थोडा वेळ, कारण पावसात भिजायची मजा काही औरच असते. आणि मग खरंच आम्ही थोडा वेळ त्या पावसात उभे राहिलो. वाऱ्याची थंडी, पावसाचा गारवा आणि त्या रात्रीच्या गप्पा. माझ्या मनात विचार येत होता, काही क्षण असेच थांबले तर. मग शेवटी तो हळूच म्हणाला, प्रिये, एक गुपित सांगू का? मी पण चटकन म्हणाले, सांग ना. तो म्हणाला, हे सगळं, हे क्षण मला तुझ्यासोबतच अनुभवायचे होते. कित्येक दिवस वाट पाहत होतो. ते ऐकून मी गप्प.
चेहऱ्यावर लाज आणि हसू दोन्ही. आणि त्या रात्रीच्या शेवटच्या क्षणांनी काहीतरी वेगळंच गुपित मनात साठवून ठेवलं. त्यानंतर आम्ही परत घरी गेलो. पण मनात मात्र त्या गच्चीवरच्या रात्रीचं गुपित कायमचं कोरून गेलं. आजही कधी पावसात चिंब भिजले किंवा गच्चीवर वायात उभी राहिले की त्या रात्रीचा वास येतो. काय सांगू, काही गोष्टी सांगून उपयोग नसतो, त्या फक्त अनुभवायच्या असतात. परत भेटू ह्या गोष्टीचा भाग 2 मध्ये. अशाच कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.